कालीचरण सोलापूरकर सोलापूर लाल कास्टूम तयार आहे. ऋतुराज शेळके कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
चालू कुस्तीनंतर विजय शिंदे वाशिम लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे आणि सुनील कोडगोड सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. विजय बिचकुले सातारा लाल पट्टीमध्ये तयार व्हायचंय. करतार सिंग का कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
संतोष शेठ भोसले उद्योजक म्हाळुंगी चाकण यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. तसेच पैलवान शरद शिंदे उपाध्यक्ष तालीम संघ मुळशी, चंद्रकांत मारणे उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सचिन.
चालू कुस्तीनंतर शेख पलवान लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
रघुनाथ आव्हाड भीमाशंकर केसरी,
गणेश ननवरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. आपली कुस्ती लगेच लागणार पलवान, वेळ लागणार. 70 किलो माती विभाग दुसरी फेरी लगेच चालू होणार आहे. साई म्हात्रे कल्याण लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. दीपक देवकर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. विश्वजित बेंद्रे भंडारा लाल पट्टीमध्ये, पृथ्वीराज रसाळ सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
अजून एक 92चे रिपॅच आणि 74ची रिपॅचे मॅट क्रमांक 2 वर झाले व 70 किलो पुढच्या फेरीला प्रारंभ. दिनेश इंगळे वाशिम रेड काशू, प्रथमेश मुळीक सोलापूर ब्ल्यू काशू तयार. नवीन शाह धुळे रेड काशू आणि जीवन नरोटे बुलढाणा ब्ल्यू काशू. सर्व पैलवान 70 किलोचे तयारीला लागा.
70 किलो लगेच दुसरी फेरी चालू होणार आहे पहलवान मित्र, आपण तयारी लागायचं आहे माती विभाग आखाडा क्रमांक 2 वरती.
विजय शिंदे वाशिम लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे आणि सुनील कोडगोड सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
पुणे शहर तालीम संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य पैलवान पृथ्वीराज सिंग परदेशी यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
शेख पहलवान बीड लाल पट्टीमध्ये या, गणेश ननवरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये या. माझ्याकडे क्रमांक 2 वरती 70 किलोतल्या सुंदर अशा कुस्त्या चालू आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये रणजित आगलावे मुंबई उपनगर लाल पट्टी विजय. चला विजय शिंदे वाशिम लाल पट्टी आणि सुनील कोडगोंड सांगली निळी पट्टी.
घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सोपान काका गवारे, ऑलिम्पिक वीर मारुती अण्णा आडकर, national champion Chandrakant Satkar, Tanaji Kalokhe, all India champion Sambhaji Rakshe, Khandu Walunj, तसेच पुणे जिल्हा तालीम संघाचे खजिनदार राम महाजिरे या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
कोचिंग हे बाळा समोर.
मॅट क्रमांक 1 वरती challenge.
Red coaching, red coach साईडला तुमच्या बाजूला खाली उभा राहा. स्क्रीनला स्क्रीन हलते बाळा.
Say the word and I'll lift you up.
I am incredible, incredible.
Incredible.
Move my next schedule to tomorrow noon and send it to Jin.
बुद्धू, नई कार जीतने का मौका। वाओ, पापा को सरप्राइज दूंगी। बस थोड़ी सी तो उनकी डिटेल भरनी है। रुक जा बुद्धू।
What? ऐसे पॉपअप से सावधान रहो, स्कैमर्स पर्सनल डिटेल्स का गलत यूज कर सकते हैं।
तू समझ गई ना, रिलैक्स। पर कार जीत जाते तो पापा होमवर्क नहीं कराते।
<laughs> आरबीआई कहता है, स्मार्ट बनो, कूल रहो।
चालू कुस्तीनंतर विजय बिचकुले सातारा लाल पट्टी, करतार सिंग का कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो जनक सेठ आहुजा, जतीन सेठ आहुजा, डॉक्टर अविनाश मोरे या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी पहलवान अशोक पवार यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावर यायचे.